आणि ठाणे पालघर जिल्ह्यांना जोडणाऱ्या भिवंडी वाडा या रस्त्यावरही सध्या खड्ड्यांचं साम्राज्य पसरलंय. मनोरवाडा भिवंडी या 64 किलोमीटरच्या रस्त्यावर ठिकठिकाणी मोठे खड्डे पडलेत. त्यामुळे वाहतुकीला मोठा अडथळा निर्माण होतो. भिवंडी ग्रामीणचे शिवसेना आमदार शांताराम मोरे यांनी भिवंडी वाडा रस्त्याची पाहणी करताना हातामध्ये फावडा आणि घमेलं घेऊन या रस्त्यावरील खड्डे बुजवायलाही सुरुवात केली. धक्कादायक बाब म्हणजे या रस्त्यासाठी तब्बल 801 कोटी रुपयांचा निधी हा ईगल इन्फ्रा कंपनीला देण्यात आलाय. तर या मार्गावर कॉन्क्रीट पॅच मारण्यासाठी 80 कोटी रुपये मंजूर करण्यात आले. या मार्गासाठी एकूण 881 कोटी मंजूर झाल्यानंतरही कामाचा दर्जा आणि गती अत्यंत संथ आहे. त्यामुळे नागरिकांच्या जीवाला धोका असून स्थानिकांनी रास्ता रोकोचा इशारा दिलाय.
मागील काही दिवसांपासून होत असलेल्या मुसळधार पावसामुळे भिवंडी वाडा मनोर रस्त्याची अक्षरशः चाळण झालेली आहे. या मार्गावरती मोठ्या प्रमाणात खड्डे पडलेले आहेत आणि हे जे आपण खड्डे बघतोय, याच खड्ड्यामधून येथील जे ग्रामस्थ असतील, स्थानिक असतील, वाहन चालक असतील, विद्यार्थी असतील, या मार्गावरून खड्डे चुकवत या ठिकाणी ते मार्ग काढतात. भिवंडी वाडा मार्गावरती मोठ्या प्रमाणात अशा पद्धतीने खड्डे पडलेले आहेत. तर हे खड्डे बुजवण्यासाठी मात्र प्रशासनाने जवळपास 881 कोटी रुपये निधी मंजूर केलेला आहे. ईगल कंपनीकडे 801 कोटी रुपये, तर इतर जे दोन ठेकेदार आहेत त्यांना हे जे कॉन्क्रिटीकरण करून जे पॅच बुजवायचे आहेत, खड्डे बुजवायचे आहेत, त्या बुजवण्यासाठी जवळपास 80 कोटी रुपये मंजूर करण्यात आलेले. मात्र हे काम अतिशय निकृष्ट आणि संथ गतीनं होत असल्यामुळे येथील जे खड्डे आहेत यांनी डोके वर काढलेले आहेत. प्रशासन या ठिकाणी हे जे खड्डे आहेत ते बुजवण्यासाठी प्रयत्न करणार आहे की नाही असा सवाल नागरिकांमध्ये आहे. एखाद्याचा बळी गेल्यानंतर प्रशासन हे खड्डे बुजवेल का असा देखील या ठिकाणी प्रश्न उपस्थित होतोय. अनिल वर्मा, एबीपी माझा, भिवंडी.
अक्षरशः जोपर्यंत इथं कोण असं काय होत नाही ना तोपर्यंत या रस्त्याला कोणीच वाली नाही अजूनपर्यंत राहिलेला. ड्रायव्हरांना ना गाडी चालवायची पण मुश्किल झालेली आहे एकदम. आणि गाडी कुठं पलटी होईल, काय होईल. आता मी CNGची गाडी चालवतो, ही अशी गाडी जर ह्या रस्त्यात जर घेऊन जाणं बोलला तर हे रिस्की काम आहे. ही गोष्ट समजायला पाहिजे ॲक्च्युली सगळ्यांना, पण ही गोष्ट समजून नाही घेत कोणी.
हा त्रास होतो, कमरा गेलाय गाडीवाल्यांचे आणि गाडीचा मेंटेनन्स वाढत चाललाय. नाही लक्ष द्यावा इकडे, शासनाचं लक्षच नसतो इकडे. सगळीकडे रस्ते चांगले आहेत, इकडे वाडा भिवंडी रस्ता खराबच आहे.
रस्त्याचे खड्डे एवढे मोठे पडलेले आहेत की गाड्यांची खूप प्रॉब्लेम होत आहे. बऱ्याचशा गाड्या बंद पडल्यात, त्याच्यामुळे वाहनधारकांचं इथं खूप नुकसान होत आहे. तर सरकारने याच्याकडे लवकरात लवकर लक्ष देऊन त्वरित खड्डे भरावे.
शासनाने या रस्त्यासाठी 880 कोटी रुपये मंजूर केलेले आहेत आणि त्यापैकी 80 कोटी एका ठेकेदाराला रस्ते बुजवण्यासाठी दुरुस्तीसाठी दिलेत, पण आपण या रस्त्याची जर पाहणी केली असता तर हे 80 कोटी गेले कुठे? या 80 कोटींचं केलं काय? या कुठल्याही प्रकारचा खड्डा इथे भरलेला नाही. ज्या वेळेला इथे बाईकवाला जातो तिथे तो खड्डे चुकवतो, कोणाचा हात तुटतो, कोणाचा पाय तुटतं, अनेक लोक या ठिकाणी मृत्युमुखी पडलेले आहेत. या रस्त्यांमुळे लोकांची कोंडी होत आहे, रस्त्याची दुरावस्था होत आहे. आज आपण सर्वांनी बघितलं तर या 80 कोटी शासनाने दिलेले आहेत रस्ता दुरुस्तीसाठी, तर ही रस्ता दुरुस्ती 80 कोटी गेले कुठे याचा तर पहिले प्रश्न पडतो. आज PWD खातं करतं काय? या अधिकारी वर्ग त्यांच्यावर लक्ष आहे का, अंकुश आहे का, का ठेकेदारांना पाठीशी घालतंय?
येतात आणि जेव्हा रोड बनवायला टायमिंग होता तेव्हा तुम्ही लग्न अटेंड करता, इथं क्रिकेटच्या मॅचचे अटेंड करता, पार्टी अटेंड करता आणि जेव्हा आता बनवायचा टाईम आहे तेव्हा तुम्ही इकडे तिकडे फिरता आणि आता पाऊस आल्यावर तुम्ही खड्डे खड्डे बनवायला माती विटा आणून टाकता. तुम्ही डांबर आणून टाकला पाहिजे, चांगले रोड रस्ते बनवले पाहिजे ना.
अवस्था काय आहे सध्या रस्त्यांची?
रस्त्याची अवस्था एकदम खळबळजनक झालेली आहे, म्हणजे बेकार झालेली अवस्था. याच्यामध्ये एखादा आजारी पेशंट रस्त्याला जाता जाता ऑफ होईल.